मेरे भारत का बच्चा बच्चा. वाटतं कॉलेजची डेट चालू आहे वाटतं. साईमाई रात्र मित्रांनो, आणि आपण आता आलेले आहेत आपल्या साईबाबाच्या दरबारामध्ये. थोड्याच वेळामध्ये पोहोचतील, पण आपण दर्शन नाही घेणार आता, कारण की जिथपर्यंत पालखी आपल्या साईबाबाच्या मंदिरात जात नाही तिथपर्यंत आपण दर्शन घेऊ शकत नाही. आणि उद्या तीन तीन पालख्या एकाच दिवशी जाणार आहेत, सो आपल्याला लाडू घ्यायचे खूप वांदे होणार आहेत. सो म्हणून आम्ही आता लाडू घेणार आहेत आणि आपल्या कंपनी बिंपनी वाटायचे आहेत, म्हणून आता लाडू घेऊन ठेवत आहे. आणि हा जो ब्लॉग आहे तो दुसऱ्या ब्लॉग साठी बनवत आहे मी, जो पहिला जातो तिथपर्यंत अपलोड झालेला असेल. दाखवतो तुम्हाला लाडू बिडू कसे देतात ते. मित्रांनो, तुम्ही कुठल्या पालखीतले?
सालवट पदयात्रा.
आम्ही सालवड पालघर बोईसर.
तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही येता तिकडे?
आम्हाला सहा वर्ष झाले आता येऊन.
आमचं आमचं लगातारचं सहावं वर्ष चालू आहे, झालं पूर्ण.
ओके, हा,
आणि आता पुढे बघू बाबा
मग साईबाबाकडे बाबाकडे काय मागितलं?
पुढे पण आम्ही येत राहू.
बाबाकडे
बाबाकडे आमची पालखी अशी सदैव येऊ दे.
ओके ओके, चालेल,
नक्कीच.
सुखरूप समृद्धी.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही असं येत राहा. हे काय ना मित्रांनो, हे आपले मित्र होते आणि आम्हाला भेटलेले.
चला.
आणि इकडे बघू शकता. आणि मित्रांनो, इकडे आता आम्ही आम्ही रूम बुक केलाय, कारण की पालखीमध्ये आपल्या पाच पालख्या होत्या. सो आपण इकडे रूम बुक केला, आता डॉमिनोजची ऑर्डर केले, डॉमिनोज येईल थोड्या वेळात. आणि इकडे पोरांची आमची मजा चालू आहे. टांगेवाले. मित्रांनो, इकडे आता आमची पिझ्झाची ऑर्डर आलेली आहे, बघ तू बघू शकता. आणि आता इकडे सगळे खायला उडी मारतील. खाताना काढू का ब्लॉग? नाही, हिंमत निघालं ना, पहिले खाते अंडे द्यायचा, बाद में देखते. चल. साईमय सकाळ, दिवस आठवा आणि आपली थेट भेट शिर्डीला कालच झालेली आहे. बट एक असतो, एक नियम असतो की जिथपर्यंत पालखी आपली साईबाबाच्या मंदिरात जात नाही तिथपर्यंत आपण पण जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही काल मंदिरात गेले नाही. आणि आज आपण ज्या दिवसा ज्या दिवसासाठी आपण आलेले त्या दिवसासाठी आपण आज साईबाबाच्या मंदिरात पोहोचणार आहे. दाखवतो तुम्हाला कसा आजचा दिवस जातो आमचा. थंडी खूप आहे. आम्ही रूम घेतलेला आंघोळीला, आता आंघोळ विंघोळ झाली, आता पालखीकडे जातो, दाखवतो तुम्हाला. इकडे आता चहा बिहा पितो. हे बघा, साईबाबा समोर दिसले. ओम साईराम. मित्रांनो, इकडे आता आमचे मित्र आमच्या पासवरून आम्हाला भेटायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. ह्याचा आज वाढदिवस आहे, याला जन्मदिवसाच्या लाखो लाखो शुभेच्छा.
धन्यवाद. साईराम बाबा, साईराम साईराम.
आणि आता बघू आपण एकत्र जाऊ पालखी सोबत दर्शनाला. आणि आता एक फोटोशूट वर फोटो सेशन करतो आम्ही, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, आपण जेव्हा पालखी घेऊन येतो तेव्हा सर्वप्रथम आपण इकडे जय मल्हारच्या मंदिरामध्ये येतो. बघूया सगळ्या लाईनीत येतील. मग आपण आता इथून आपल्या साईबाबाच्या मंदिरात जाऊ. साई सकाळ मित्रांनो, आणि जस्ट आम्ही आता दर्शन केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
चांगलं वाटलं एकदम, खूप दर्शन झालं, चांगलं दर्शन झालं.
साईराम. आणि साईबाबाच्या कृपेने गर्दी नव्हती आज, खूप चांगलं असं दर्शन भेटलं आम्हाला आणि प्रसाद पण घेतलाय. परत घरी गेल्यावर कोण बोलणार ना माझे प्रसाद दिला प्रसाद दिला म्हणून. दाखवतो आता घरी येतात ब्लॉग दाखवतो तुम्हाला कसं काय जातात ते. आणि मित्रांनो, इकडे आता आम्ही पोहोचलो प्रसाद द्यायला, तुम्ही बघू शकता. दाखवतो तुम्हाला प्रसादामध्ये काय काय डिश आहे. गर्दी बघा. आणि मित्रांनो, इकडे आता आमचं जेवण झालेलं आहे. जेवण खूप छान होतं. जे सुख हॉटेलमधल्या जेवणामध्ये ना ते साईबाबाच्या प्रसादामध्ये आहे. आम्ही पण खाऊन घेतलं. आता आम्ही जातो टेम्पोकडे आणि करतो आपलं सगळं नियोजन. आता आम्ही जेवण झालं, आता आम्ही दादाकडे लिंबू सरबत प्यायला आले. हे बघा, तुम्हाला पण कधी तहान लागली उन्हामध्ये तिकडे येऊन तुम्ही पिऊ शकतात. हे बघा, आता हे पिऊ आणि आपण आपल्या बॅगा टाकायला जाऊ टेम्पोमध्ये, तिथून आपण आपल्या घरी जाऊ. दाखवतो पुढे. आणि दादूने त्याच्या आयटमसाठी ब्रेसलेट घेतलाय.
हा, अजून काय?
कधी स्वतःवर खर्च नाही केला ना, एकशे दहा रुपये आयटमवर गेले.
एकशे दहा नाही, दोनशे दहा.
ओके, इकडे आता आम्ही निघलेलो आहे, तुम्ही बघू शकता टेम्पो मध्ये आमच्या.
दहा पंधरा मिनिटं.
काय दाखवतो दाखवतो नाही तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दोन आता आठ दिवस ब्लॉग एंडेड.
ओम साईराम. मित्रांनो, आम्ही इकडे आता आलेले शिर्डीवर आणि आमच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे. हे बघू शकतात, काकाला चेंज करत आहेत. आम्ही सगळे डायरेक्ट झोपलेले आहेत आणि इकडे वाटतं कॉलेजची डेट चालू आहे वाटतं. आणि मित्रांनो, इकडे वन शॉट टॅप आहे टाइम आहे, परत निघलेले आहेत. शंभूने लगेच टायर चेंज केला आणि आता पप्पाने पण. आता परत निघले आला बाबू. आणि मित्रांनो, इकडे फायनली आम्ही पोहोचलेले आहेत आणि आता टेम्पोमधलं सामान काढू आणि मग आपलं आपल्या घरी जाऊ. खूप सामान आहे, हालत खराब झाली, खूप लांबचा पल्ला गेला. बघू आता. आणि मित्रांनो, साईमाई संध्याकाळ आपण आपल्या घरी म्हणजेच आपल्या पाचतळला आलेले आहेत आणि आल्याला आपण आपल्या आधी साईबाबाच्या पाया पडू.
आणि हा आप- आपला आठ दिवसाचा प्रवास जिकडून चालू झालेला आणि आता संपलेला आहे. आणि आपले जे साईबंधू होते ते बाकीचे ते जे बसमध्ये आहेत ते आले नाही आणि आपले पाच सहा जे जे होते साईबंधू ते सर्व आलेले आहेत. आणि पालखी बोरवलीची पालखी होती.
ते सगळं सोड स्टोरी नको सांगू आपली, तू काय झाला ते. मी काय सांगतो, पुढच्या वर्षी आम्हाला अशी हिंमत देऊन दे साईबाबाकडून आणि दरवर्षी आम्हाला चालत बोलवून दे, ही मी साईबाबाकडे प्रार्थना करतो. आणि आपल्याला असंच लाईक, शेअर, सपोर्ट करा आणि आपल्या पुढे न्या.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
भेटू पुढच्या वर्षी. साईराम.